महाराष्ट्र लाइव न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहता महाराष्ट्र लाइव न्यूज बातमी जनसामान्याची छत्रपती शिवाजी महाराज की जय नमः शिवा आवाज बारी काल है हर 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 नागनाथाला वंदन करतो आणि आजच्या या कावड यात्रेनिमित्त या कावड यात्रेचे संयोजक तुमच्या सगळ्यांचा लाडका आमदार संतोष बांगर याचं अभिनंदन करतो आज हेमंत पाटील आहेत बालाजी कल्याणकर आहे आनंदराव जाधव आहेत रा बाबुराव कदम आहे राम कदम आहे राजेंद्र शिखरे आहे श्रीराम बांगर आहे सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि तुमच्यासाठी काय बोलू इकडे तुम्ही वरती जरा साव जरा सांभाळून बसा बाबांनो एवढ्या प्रचंड थोडं भीती वाटते इथून मला बघून एवढा महापूर आलाय आपल्या जनसागर उसळला सगळीकडे शंकराने तिसरा डोळा उघडावा तसा लोकांचा महासागर इथं पाहतोय मराठवाडा ही संतांची भूमी आहे या मराठवाड्याच्या मातीला मी वंदन करतो आणि संत महंतांना देखील विनम्र अभिवादन करतो खरं म्हणजे श्रावण महिना सुरू आहे श्रावण महिन्यात एक कावड यात्रा आमदार संतोष बांगर यांनी सुरू केली आणि वर्षागणिक हा शिवभक्त भोलेनाथ शंकराचा हा भक्त या ठिकाणी वाढत चाललाय वाढत चाललाय वाढत चाललाय मी सुरुवातीला आलो तिथं तिथं बघितले सगळीकडे माणसंच होती पण नंतर आणखी माणसं कुठून आली माहीत नाही सगळीकडे माणस माणसं सगळीकडे शिवभक्त पाहायला मिळाले आणि गर्दीचा महापूर काय असतो तो या ठिकाणी पाहायला मिळाला खरं म्हणजे पहिली कावड यात्रा भगवान परशुराम यांनी केली आणि भगवान शंकरानं त्यांच्या जटेत धारण केलेली गंगा कावडीतून वाहून नेण्याची परंपरा खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कावड यात्रेची परंपरा सुरू करणारा हा संतोष बांगर हा तुमचा ढाण्यावा गाण्यावा आणि म्हणून आपल्या हिंदू धर्माची परंपरा आणि महात्म्य सांगणारी ही हिंगोलीतले कावड यात्रा आणि म्हणून पायी वीस किलोमीटर पायी पायी हे सगळे शिवभक्त हे भोलेनाथाचे भक्त पायी कावड यात्रेत सहभागी झाले खरं म्हणजे तुम्हाला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत ते कमीच पडतील आपले आभार मानावे तेवढे मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या वेळेस देखील मी आलो होतो या वेळेस एवढी मोठी गर्दी मला वाटतं गेल्या वर्षापेक्षा डबल गर्दी झाली था संतोष डबल गर्दी गर्दीचा महापूर मगाशी म्हणालो जिकडे तिकडे इमारतींवर रस्त्यावर गच्चीवर घरांमधून लोक कावड यात्रेच दर्शन घेताना पाहिलं आणि म्हणून संतोषला मी डाण्यावा का म्हणालो कारण बासाहेब दिगे साहेबांचे विचार अन्यायाला वाचा फोडा अन्यायाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम अन्यायग्रस्ताला करा कधी कधी तो रागाच्या भरात काहीतरी टोकाचा बोलतो परंतु तो लोकांसाठी बोलतो जनतेसाठी बोलतो आणि जनतेला मदत करणारी भावना त्याची असते टोकाचं बोलतो पण काय करणार त्याचा स्वभावच रोखोक आहे फक्त त्याला मी काही मंत्र दिलेले आहेत तीन चार महिने ते कान मंत्र बरोबर लक्षात ठेवा आणि खरं म्हणजे ही जनतेची सेवा आहे आणि ही जनतेची सेवा करत असताना या कावड यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येकाला ऊर्जा मिळते प्रेरणा मिळते आणि खऱ्या अर्थानं या भोलेनाथाचा आशीर्वाद मिळतो आणि हे कटू सत्य आहे आणि म्हणूनच काही नेते स्वतःला काय म्हणतात काय म्हणतात पण इथे बघा हे हिंदुत्व आहे हे खरं हिंदुत्व आहे हे हिंदुत्व आहे हे भोलेनाथाची सेवा म्हणजे कावड यात्रा म्हणजे धर्माचं आचरण आहे आणि आपला हिंदू धर्माची व्यापकता मोठी आहे व्यापकता मोठी आहे आपण आपल्या धर्माचा अभिमान बाळगत असताना आदर करत असताना दुसऱ्या धर्माचा देखील द्वेष करत नाही हे आपलं हिंदुत्व आहे हे आपली व्यापकता आहे आणि म्हणून मेला मला माहित आहे बाळासाहेबांच्या दरबारात धर्मवीर आनंदी साहेबांच्या आनंद आश्रमात आलेला एकही दुःखी कस्ती माणूस जाताना चेहऱ्यावर हसू घेऊन गेला आनंदी चेहरा घेऊन गेला आणि म्हणून त्यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय हा एकनाथ शिंदे आज मुख्यमंत्री असला तरी सुद्धा माझ्यात काय बदल झालाय का बाबा कालही मी कार्यकर्ता होतो आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आणि म्हणून जे लोक आज संतोष जेव्हा दोन वर्षापूर्वी तुमच्या मनातलं सरकार स्थापन करण्याच्या वेळेस हा संतोष देखील माझ्या सोबत होता <प्थाँगा> हा बालाजी पण होता आणि हा नंतर हेमंत पण आला आणि या सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं मगाची काय म्हणाला बेणकुळे बेंडकुळे काय <laughs> बेनकुळे दाखवले बेणकुळे दाखवले म्हणतात अरे त्याला लागतात ना हे त्याला मनगटात ताकद लागते जोर लागतो बघवा झेंडा हातात पकडायला जोर लागतो ताकद लागते ते एड्या गबाळ्याच काम नाही काही लोक फटाफट सरकार रंग बदलायला लागले अरे एक काहीतरी धरून ठेवा पहिले तुम्ही एकाच्या पाठीत खंजीर खुपसला निवडून मत घेतल्यावर दुसऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसला हे तुमचं हिंदुत्व आहे आणि म्हणून हे रंग बदलणाऱ्यांसाठी हा शंकराचा तिसरा डोळा उघडल्याशिवाय आणि तेव्हा या महाराष्ट्रातल्या जनतेचे हिंदुत्वाचे शत्रू त्या जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून शंकर नेहमी भगवान शंकर नेहमी सत्याच्या बाजूने उभा राहतो ना बोला शंकर म्हणता आणि मतलबी कपटी माणूस दिसला की भोलेनाथ काय करतो तांडव करतो तांडव आणि आपण सगळे शंकराचे भक्त होता आणि म्हणून मी एवढच सांगतो शिवशंकर हे आपलं आराध्य दैवत आहे बळीराजाचं दैवत आहे शेतकऱ्याचं दैवत आहे आणि म्हणून या राज्यातला बळीराजा सुखी झाला पाहिजे आनंदी झाला पाहिजे त्याच्या आयुष्यातली सगळे दुःख दूर झाली पाहिजे संकट दूर झाली पाहिजे चांगला पाऊस पडला पाहिजे असं आपण साकडं घातलं आणि यावेळेस चांगला पाऊस आहे ना चांगला पाऊस आणि चांगली समृद्धी या शेतकऱ्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी एवढं सांगतो या शिवशंभो या भगवान शंकराला साकड घालतो उरलेला जो कालावधी आहे त्याच्यात पण चांगला पाऊस शेतीला पोषक असा पाऊस पडू दे शेत भरभराट येऊ दे मी आता एका शेतात गेलो होतो एका शेतात मी गेलो आणि तिथं सोयाबीनचं पीक पाहिलं सोयाबीनला आता फुलं आणि शेंगा येऊ लागल्यात बघून आनंद झाला माझा शेतकरी सुखी झाला पाहिजे हीच भावना आमच्या मनामध्ये आहे कारण शेतकरी हा आपला अन्नदाता आहे लाखाचा पोशिंदा आहे आणि म्हणून मनुन, म्हणूनच आपल्याला मी एवढंच सांगतो शेतकऱ्यांवर जेव्हा जेव्हा संकट आली जेव्हा अवकाळी झाला जेव्हा गारपीट झाली काही ठिकाणी दुष्काळ आला त्यावेळेस सरकार त्याच्या पाठीशी उभं राहिलं सगळे नियम मोडून टाकले सगळे कायदे बाजूला ठेवले पण शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं राहिलं आणि शेतकऱ्याला हे सरकार वाऱ्यावर सोडणार नाही आणि म्हणून कावड यात्रा हा प्रवास काही सोपा नाही आणि तेव्हापासून आपल्याला मी सांगतो जेव्हापासून संतोषने ही कावड यात्रा सुरू केली या ठिकाणी सगळे लोक त्याच्यात सहभागी होतात आणि मी तुम्हाला सांगतो जे जे कावड यात्रेत सहभागी होतील त्यांच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आता मराठवाड्यामध्ये देखील समृद्धी येईल चांगला पाऊस पडतोय मराठवाड्यात कारखाने येतील तरुणांच्या हाताला काम मिळेल दुष्काळ वाडा हा मराठवाड्याला लागलेला डाग हे सरकार कायमच पुसून टाकेल <laughs> हा शब्द मी या ठिकाणी देतो आणि म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड असेल अनेक योजना असतील नदी जोड प्रकल्प असेल आम्ही जेव्हा नीती आयोगाची बैठक दिल्लीत होती त्यावेळेस आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलं नदी जोड प्रकल्प मराठवाड्यातला दुष्काळ दूर झाला पाहिजे यासाठी केंद्र सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील हा शब्द त्यांनी दिला आणि म्हणून डबल इंजिनच सरकार या ठिकाणी पश्चिमी नद्यांच वाहून जाणार पाणी कोकणातलं वाहून जाणार पाणी समुद्राला मिळणार पाणी या ठिकाणी आता आपण आजच आमची बैठक झाली मित्राची त्यामध्ये मराठवाडा विदर्भ कोकण उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी दुष्काळ आहे हा दुष्काळ दूर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे आणि म्हणून <coughs> सोयाबीन तूर कापूस याला देखील सरकारने साडेचार पाच हजार कोटीची तरतूद केली आहे ते देखील या ठिकाणी आता वाटप सुरू झालंय आणि म्हणून या ठिकाणी मगाशी मी पाहिलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घेऊन फलक उभे होते त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडका भाऊ पण आला आणि मी आपल्याला माझ्या बहिणीने एकच सांगतो मुख्यमंत्री माझी बहीण सक्की बहीण मला एक आहे पण आता महाराष्ट्रातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या आहेत आता या माझ्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार वर्षाला अठरा हजार रुपये मै दोन भग माझ्या बहिणी असतील तर तीन हजार रुपये महिन्याला आता तुमच्या खात्यात आत। दोन हप्ते सतरा तारखेला डायरेक्ट जमा होती विरोधक <laughs> म्हणाले अरे लाडकी बहीण आणली लाडक्या भावाचं काय आता मग अशी सांगितलं संतोषने लाडक्या भावाचं प्रेम किती होत लाडका भाऊ कोणीच नाही राहिल एकटा जीव सदाशिव तुम्ही भाऊ लाडका भाऊ बोलताय मला आनंद झाला आणि लाडका भाऊ योजना पण आम्ही आणली सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावाना देणार आणि मोफत सिलेंडर तीन मोफत सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून माझ्या बहिणींना दिले जातील अरे ही योजना फसवी आहे ही योजना फक्त निवडणुकीपुरती घोषणा केली या योजनेला पैसे कुठून ना आणणार असं विरोधक बोलू लागले त्यांना आम्ही सांगितलं अरे बाबा तुम्ही तर दिले नाही म्हणाले आम्ही देतोय तुमची पोटदुखी का उठली म्हणाले ही भीक देऊ नका तुम्ही लाच घेऊ नका म्हणजे माझ्या बहिणींचा अपमान ज्यांनी केलाय त्या साव कपटी सावधरा भावांपासून माझ्या बहिणीने सावधरा आणि लाडक्या भावानी पण आणि म्हणून ते कोर्टात गेले न्यायालयाने पण कोर्टाने पण त्यांना अशी चपराक दिली की माझ्या लाडक्या बहिणी आणि भावांची योजना कायम केली ती रद्द केली नाही आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो तुमच्या घरातल्या बजेटचा विचार सरकारने केलाय अरे बाबा म्हणाले दीड हजारात काय होणार अरे तुम्ही लाखो करोडो मध्ये खेळणारे लोक तुम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला तुम्हाला दीड हजाराची किंमत काय करणार अरे बाबा दीड हजारात माझी बहीण परिवारासाठी काहीतरी खरेदी करेल मुलांसाठी करेल पतीसाठी करेल स्वतःसाठी करेल हा पैसा हा पैसा या अर्थव्यवस्थेमध्ये चालू राहील आणि माझी महिला भा, माझी बहीण ही अर्थव्यवस्थेचा खरं म्हणजे कणाय पाठीचा कणा कारण कशी कसरत करून ते आपलं घर चालवते कधी सिलेंडर संपतो याची चिंता असते म्हणून या तुमच्या भावाने तीन सिलेंडर पण मोफत देऊन टाकले आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला की याच्यामध्ये शेतकऱ्यांना पण जे वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला जे पंपाने शेती करतात त्यांना आता बिल नाही वयोश्री योजना सुरू केली तीर्थदर्शन योजना सुरू केली आता तीन महिन्यांनी विरोधी पक्षाला महाविकास आघाडीला तीर्थदर्शन करावं लागेल ना त्यांना त्यांची व्यवस्था केली आपण ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांना बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज आम्ही सुरू केला आहे जा तिकडे मोफत इलाज करून घ्या अरे काय तुम्ही आनंदाचा शिदा साखर रवा मैदा तेल डाळ आम्ही देतो तिथं पण कोर्टात गेले अरे कोविड मध्ये लोकांच्या घशातली खिचडी तुम्ही काढली आता तुम्ही आनंदाचा शिदा पण लोकांच्या तोंडातून हेरावून घेत घेताय अरे कुठं फेडणार हे पाप आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचं आहे हे सरकार शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं कामगाराच माझ्या माय भगिनीच माझ्या भावांच ज्येष्ठांचं हे सरकार आहे ज्येष्ठांना वयश्री योजना लागू केली त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आपण घेतला हा ही निर्णय या देशातला पहिला निर्णय आहे मुलींच शिक्षण मुलींच शिक्षण आपण पन्नास टक्के मध्ये करत होतो डॉक्टर इंजिनियर वकील जे बनायचं आहे उच्च शिक्षण घ्यायला पन्नास टक्के देत होतो बांधवांनो आणि भगिनीनो एक गंभीर घटना घडली आपल्या एका मुलीने पन्नास टक्के पण त्याच्या पालकांना फी भरता आली नाही म्हणून आत्महत्या केली त्याच दिवशी तुमच्या या भावाने निर्णय घेतला माझ्या छोट्या बहिणी मुलींना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे शंभर टक्के फी माफ करून टाकली कारण मुलींना डॉक्टर व्हायचं वकील व्हायचं इंजिनियर व्हायचं जे व्हायचं ते करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आपल्याला एवढंच सांगतो ते कुठं केलं कागद तुझा भारतामध्ये सगळ्यात जास्त हळद पिकवणारा आपला हिंगोली जिल्हा आहे आणि वसमत इथे हळद संशोधन केंद्र आपण सुरू केलं हेमंत पाटील यांनी त्याचा पाठपुरावा केला आठशे कोटी रुपये आपण दिले पूर्णा नदीवर चार, चार बंधारे पेनगंगेवर साथ बंधारे एक लाख एकर जमीन शेतकऱ्यांची ओलिता खाली येईल शेतकरी माझा सुखी होईल आणि म्हणून याच बरोबर संतोष तुला किती पैसे दिले निधी एकवीसशे पंचाण्णव कोटी किती एकवीसशे पंच्याण्णव कोटी संतोष बांगर यांना दोन हजार एकशे पंचाण्णव कोटी रुपयाचा निधी विकास निधी दिला मागच्या अडीच वर्षात किती मिळाले होते आपला सरकार यायच्या अगोदरच्या अडीच वर्षात किती मिळाले सदुसष्ट सदुसठ कोटी सगळं बजेट धरून <laughs> आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आज आपण पाहिलं तर आपल्याला बघा आणि विरोधक म्हणतात याच्यामध्ये लाडक्या बहिणीला पैसे कुठून आणणार तुम्हाला लक्षात असू द्या आम्ही सरकारने मी दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी अजित पवार यांनी आम्ही सरकारने छत्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे छत्तीस हजार कोटी सर्व योजनांना मिळून पंचावन्न हजार कोटीची तरतूद केली आहे पूर्ण वर्षभराची त्यामुळे आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणार नाही आश्वासन द्यायचं मतं घ्यायची म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक झाली आणि मतं घ्यायचे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही केंद्राने मदत करावी अरे घोषणा तर तुम्ही केल्या फसव्या घोषणा करून खोट नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार म्हणून आरक्षण जाणार म्हणून हे लोकांना घाबरवलं फसवलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण आता होणार का तस एकदाच माणूस फसतो ना एकदा फसतो का बार बार फसतो आणि तुम्ही हो तर सगळे या चेले आहेत आणि म्हणून या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी जागृत राहायचंय डोळ्यात तेल घालून काम करायचंय या ठिकाणी अशा ज्या आपण योजना सुरू केल्या या फक्त निवडणुकीपुरत्या नाही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण काम करत नाही केलं नाही या राज्याचा विकास झाला पाहिजे या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे ही भावना आमची आहे आम्हाला काही नको तुम्ही मला ओळखता ना बरोबर मी आम्हाला पत्रकार मगाशी विचारत होते तुम्ही आणि गर्दीचं काय समीकरण आहे अरे लोकांना वाटतं हा माझा मुख्यमंत्री आहे माझ्या घरातला मुख्यमंत्री आहे माझ्या परिवारातला मुख्यमंत्री आहे म्हणून लोक मला प्रेम करतात आणि म्हणून आज मी या ठिकाणी सांगतो हा एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे सीएम म्हणजे कॉमन मॅन सीएम म्हणजे सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री हे गणित डोक्यात ठेवून मी काम करतोय मी जमिनीवरचा कार्य करताय मी एका शेतकऱ्याचा मुलगा शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होणे नये काय कायदा आहे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आल्यानंतर मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्हाला गरिबीची जाणीव काय कळते का, का। गरीबाच्या वेदना काय या एकनाथ शिंदेला कळतात व्यथा आणि वेदना आणि दुःख म्हणून आज जेवढे निर्णय आम्ही दोन वर्षात घेतले तेवढे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच घेतले गेले नाही आणि म्हणून म्हणून मी तुम्हाला विनंती करतो आज आमदार संतोष बांगर यांनी बघा आमचे आमदार त्याचा नेता दानदाता आहे देणारा आहे जर त्याचा नेता देणारा आहे इकडे देना, देना बँक आहे लेना बँक नाही आणि म्हणून संतोष बांगर यांनी चार एकर जमीन दान दिली आहे त्या चार एकर जमिनीवर केंद्र बांधण्याच्या प्रस्तावाला सत्तेचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचा प्रस्ताव आहे त्याला देखील मान्यता देण्यात ये सप्टेंबर मध्ये होणाऱ्या भूमिपूजनाच्या वेळे थायलंड देशातून मागवण्यात था आलेल्या तथागत गौतम बुद्धाच्या चारशे मूर्तींच वाटप देखील करण्यात येईल नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी आपण लागू केली बाबा आपण ती लागू केली लाखो जे आपले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना जुन्या पेन्शन प्रमाणे आपण तो निर्णय घेतला हे सरकार सर्वसामान्यांचा सा, आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो हा संतोष तुमच्या सुखदात उभा राहतो ना अडचणीत उभा राहतो ना कुठलंही संकट आलं की उभा राहतो ना का जेव्हा संकट येतं तेव्हा हातवर करतो पळून जातो पळणारे लोक पण तुम्ही पाहिलेत ना हा पळणारा नाही हा मर्द आहे छाती उघडी करून पुढे येणारा मदतीला हा ढाण्या वाघ आणि म्हणून आता निवडणुका जवळ आलेल्या आणि म्हणून तुम्ही मागच्या वेळेस याला किती लीडनी निवडून दिलाय साडे अठरा हजार साडे अठरा हजार आता कितीने देणार डबल लीड करणार ना कारण त्याने ज्या योजना आणल्या आहेत सरकारने किती पन्नास हजार तू काय म्हणतो पन्नास हजाराचा लीड या ठिकाणी मिळालाच पाहिजे कारण एवढं काम या दोन वर्षात आपण केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो एवढं प्रेम एवढे आशीर्वाद या ठिकाणी कधी कुणाच्या नशिबात आलेत का जिकडं जाओ तिकडे लोक संतोष तू भाग्यवान आहे तू नशिबवान आहे की असे हे कार्यकर्ते तुझ्या सोबत आहे एवढे जर बाहेर पडले तर समोर त्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय शब्द देता, हात वर करून सगळ्यांनी आणि म्हणून म्हणून आपल्याला मनापासून खूप खूप धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र हर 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 सबस्क्राईब ना And press the bell icon. Never miss an update.